राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त संगमेश्वर पब्लिक स्कूलतर्फे भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून संगमेश्वर पब्लिक स्कूलच्या प्रांगणातून क्रीडा सूर्य उगवला आणि सायकलच्या पेडलवर स्वप्नांची उधळण झाली. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या क्रीडा विश्वातील तेजोमय वारशाला अभिवादन करण्यासाठी शाळेतर्फे आयोजित भव्य सायकल रॅलीत इयत्ता आठवी, नववी आणि दहावीतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सकाळच्या सुवर्ण किरणांमध्ये पी टी युनिफॉर्म, पांढरी टोपी आणि हातात सायकल घेऊन शिस्तबद्ध रांगेत उभे असलेले विद्यार्थी जणू देशाच्या क्रीडा भविष्याचे दूतच वाटत होते. तंदुरुस्त भारत, मजबूत भारत या घोषणांनी आकाश दुमदुमून गेलं, तर प्रत्येक पेडलसोबत शिस्त, सहनशक्ती, संघभावना आणि क्रीडाभावना यांचं सुंदर चित्र उमटलं. ज्या विद्यार्थ्यांनी रॅलीत सहभाग घेतला नाही त्यांनी शाळेत विविध क्रीडा उपक्रमांमधून आपली क्रीडावृत्ती साजरी केली. अशा प्रकारे संपूर्ण शाळा एकाच तालावर, एकाच उत्साहात क्रीडामय रंगात रंगली. शाळेच्या प्राचार्या प्रियांका समुद्रे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन, शिक्षकवृंद यांचं सहकार्य लाभलं.